तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात तुमच्या सगळ्यांची तूर पिकाची जी काही शेंगाची अवस्था तिथं चालू झालेली असणार आहे आणि तूर पिकाला शेंगाच्या अवस्थेत शेवटची फवारणी ही जर तुम्हाला करायची असेल तर ती नेमकं कोणती करावी आणि का करावी अतिशय थोडक्यात सांगतो. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुमच्या तूर पिकाला शेंगा लागतात म्हणजे एक पूर्णपणे जे काही दाणे भरायला सुरुवात होते तर अशा टायमाला नेमकं कोणत्या समस्या असतात आणि त्या समस्याचं समाधान आपण कशा पद्धतीनं तिथं करू शकतो, अतिशय थोडक्यात मोलाची माहिती या व्हिडिओमध्ये देणारी. निश्चितच ज्या शेतकऱ्यांना तूर पिकाचं यावर्षी उत्पादन वाढवायचं आहे तर त्यांनी ही शेवटची फवारणी निश्चितच आपल्या तूर पिकाला तिथं करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, सगळ्यात शेवटी म्हणजे तूर पिकाला ज्यावेळेस शेंगा लागतात तर अशा टायमाला शेंग पोखरणाऱ्या अळीचा आपल्याला तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेलं पाहायला मिळू शकतं. तर त्या शेंग पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एक चांगल्या दर्जेचं अळीनाशक तिथं घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, अळीनाशकामध्ये तुम्हाला दोनच चांगले अळीनाशक सांगतो, ज्याच्यामध्ये तुम्ही बायर कंपनीचं वायगो या नावाचं अळीनाशक आलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर तुम्ही वायगो या अळीनाशकाचा प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी फक्त दहा मिली आपल्याला तिथं वापर करायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, दुसरं एक अळीनाशक सांगतो, ज्याच्यामध्ये तुम्ही सिजंटा कंपनीचं ॲम्प्लिगो या अळीनाशकाचा वापर करू शकता. फक्त आठ मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. दोन अळीनाशकापैकी कोणतंही एकच अळीनाशक तुम्हाला तिथं वापरणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एक आपल्याला चांगल्या दर्जेचं एक विद्राव्य खत वापरायचं आहे. पोटॅशयुक्त विद्राव्य खताचा आपल्याला तिथं वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या शेंगामध्ये जी काही दाण्याची क्वालिटी असणार आहे तर ती आपल्याला चांगली बनलेली तिथं पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, पोटॅशयुक्त तुम्ही विद्राव्य खताचा जर विचार केला तर तुम्ही झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा आपल्याला तिथं वापर करणं गरजेचं आहे, शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही एक पाटील बायोटेक कंपनीचं जैविक पोटॅशयुक्त एक प्रोडक्ट उपलब्ध आहे, ज्याचं नाव आहे शेतकरी मित्रांनो के सर्च, ज्याच्यामध्ये रायडोफाईट्सपासून काढलेला पोटॅश आहे. अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आपल्याला त्या के सर्चचे तिथं आलेले पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या तिकडे के सर्च भेटलं तर तुम्ही फक्त पाच ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी अवश्य वापरून पहा. याच्यासोबत तुम्हाला कोणतंही दुसरं विद्राव्य खत वापरण्याची गरज नाही, फक्त एक अळीनाशक आणि के सर्च पाच ग्रॅम अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही ही फवारणी करू शकता. आणि जर ढगाळ वातावरण, पावसाचं वातावरण जर कदाचित असेल तर तुम्ही सिलिकॉन बेस्ड स्टिकर याच्यामध्ये पाच मिली कोणत्याही चांगल्या कंपनीचं जर तिथं घेतलं तर उत्कृष्ट रिझल्ट तुम्हाला या शेवटच्या फवारणीचे तूर पिकावरती तिथं आलेले पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या कृषिमित्र विशाल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.